झाले आहे, तुम्ही आला आहात आणि अजून ठाणे जाणं उरलं आहे. असं किती वाजेपर्यंत हे दर्शन घेणार तुम्ही?
गणपतीमध्ये बरेच लोक वाट पाहत असतात आणि जे फोन करतात, फोन करत असतात, जागे असतात तिथपर्यंत मी जातो.
अ, असं एका म्हणजे दहा दिवसामध्ये असं किती गणपती दर्शन होत असतं?
ते मोजत नाही, मोज <laughs> गणपती भरपूर होतात. काय कार्यकर्त्यांची अपेक्षा असते,
हं.
थोडं आपल्याला जागावं लागतं, परंतु ते आपल्यासाठी जागत असतात, त्यामुळे त्यांच्या त्यांचा पण विचार आपण नेत्यांनी केला पाहिजे.
हं. हं.
आणि मग मी जात असतो. ही सवय मला आनंद दिघे साहेब असल्यापासूनची जी काही परंपरा आहे, त्यांच्यासोबत आम्ही जायचो उशिरापर्यंत, रात्री पहाटेपर्यंत कार्यक्रमात दिघे साहेबांची वाट पाहत असं लोक थांबायचे.
हं. हं, हं.
आणि जे जेवढं होईल तेवढं करतो, म्हणजे जिथपर्यंत पोचता येईल तेवढं पोचतो.
हं. खरं तर बाप्पा पावला असं म्हटलं पाहिजे तुमच्या सरकारला. एक मोठं आंदोलन मुंबईत झालं, मात्र यशस्वीरित्या सगळे जण वापस गेले आहेत असं म्हटलं पाहिजे. एकंदरीत हे आंदोलन होत असताना मात्र बरीच प्रश्न निर्माण झाली, आपल्याला सुद्धा माहिती आहे. त्यात खास जे एक ज्याला म्हणू शकतो एक खोचक टीका म्हणायची, वक्तव्य म्हणायचं, ते राज ठाकरेंचं होतं की ही मंडळी इथे कशी आली ती एकनाथ शिंदेंना विचारा असं त्यांनी म्हटलं. नक्की काय म्हणायचं होतं त्यांना असं तुम्हाला वाटतं?
खरं म्हणजे सगळ्यात आधी मी तुम्ही म्हणालात की बाप्पा पावले, विघ्नहर्ता सगळे विघ्न दूर करतो, आणि आम्ही नेहमीच सांगतो की राज्यावरचं संकट विघ्न दूर कर, बळीराजा सुखी होऊ दे, लाडक्या बहिणी आमच्या, लाडके भाऊ, शेतकरी, वारकरी, कष्टकरी सगळ्यांच्या जीवनामधले सगळी संकटं अरिष्ट दूर करून त्यांच्या जीवनामध्ये सुखासमाधाच्या समाधानाचे दिवस येऊ दे, ही आमची मागणी असते.
हं. हं.
आणि मला वाटतं बाप्पा हा विघ्नहर्ता आहे आणि त्यांनी सगळी विघ्न दूर केलेली आहेत. या बाबतीमध्ये नव्या मुंबईमध्ये जेव्हा मी वाशीमध्ये मागच्या वेळेस त्यांच्या आंदोलनाला भेट दिली होती आणि तिथून ते पुन्हा परत गेले होते मनोज जरांगे पाटील, त्यावर म्हणजे तिथून ते आले गेले पुन्हा का आले असं त्यांना विचारायचं असेल, परंतु पत्रकारांना त्यांनी वेगळा प्रश्न विचारायला पाहिजे होता, ज्यांच्यामुळे हे आरक्षण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आम्ही दिलं होतं तेरा टक्के आणि बारा टक्के, ते हायकोर्टात आम्ही टिकवलं होतं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ज्यांनी टिकवलं नाही, ज्यांना अपयश आलं,
हं. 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 हं.
त्यांना त्यांनी पत्रकारांना विचारायला पाहिजे, त्यांना प्रश्न विचारा, पण ज्यांनी आरक्षण दिलं त्यांना प्रश्न विचारण्यास त्यांनी सांगितलं.
हम्म. हम्म. हम्म.
मला वाटतं <laughs> सगळ्याला मी उत्तरं दिलेली आहेत.
हम्म.
आणि ते आरक्षण रद्द झाल्यानंतर मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली जाहीरपणे आणि दहा टक्के एस सी बी सीमधून आम्ही आमच्या सरकारने आरक्षण दिलं.
हम्म. हम्म, हम्म. पण त्या म्हणजे ते नोटिफिकेशन जे झालं होतं नवी मुंबईला, त्यानंतर एवढा विजयाचा जल्लोष झाला, त्यानंतर जरांगे तुमचंच तारीफ करत खरं तर वापसही गेले होते. मग असं काय केलं नाहीत तुम्ही असं म्हटलं पाहिजे ज्यामुळे त्यांना परत यावं लागलं?
नाही नाही, बघा, नोटिफिकेशन त्यांनी वाचलं होतं,
हां.
त्यांनी त्याचं वाचन केलं, त्यांच्या लोकांकडून वाचन करून घेतलं आणि त्यानंतरच त्यांनी आंदोलन मागे घेतलं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे नोटिफिकेशनमध्ये कुणबी नोंदी शोधणं, कुणबी प्रमाणपत्र देणं आणि जे आरक्षण एस सी बी सीमधून आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं आणि जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर काम केलं आणि खूप मोठ्या प्रमाणावर नोंदी शोधल्या आणि मोठ्या प्रमाणावर प्रमाणपत्रही दिली.
हम्म. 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 हम्म.
हे खरं म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झालं नव्हतं.
नक्कीच.
कारण नोंदी तर पूर्वी पण होत्या, पण त्या शोधल्या नव्हत्या.
हम्म. हम्म.
आणि ज्याच्या जुन्या नोंदी आहेत कुणबी, त्याला दाखले देणं हे बंधनकारक कायदा आम्ही नाही केलाय तो अगोदरपासून त्या कायद्याप्रमाणे त्याची पूर्तता आम्ही केली.
हम्म. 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 हम्म.
आणि जस्टिस शिंदे कमिटी आणि त्यांच्या लोकांनी खूप चांगलं काम केलं.
हम्म. हम्म.
अगदी हैदराबाद पर्यंत देखील ते गेले, तिकडे देखील रेकॉर्ड, कारण हैदराबादचा आता गॅजेटचा विषय जो झालेला आहे तो निजामशाहीमध्ये मराठवाडा सगळा तो होता
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
आणि ते कठीण काम नोंदी शोधण्याचं होतं.
हम्म.
मग त्याच्यामध्ये उर्दू नोंदी आहेत, फारसी नोंदी आहेत, या सगळ्या ज्या नोंदी शोधणं हे देखील कठीण काम होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि ते काम जस्टिस शिंदे साहेबांनी केलं, त्यांच्या कमिटीने केलं आणि हे खरं म्हणजे मोठं अचिव्हमेंट आहे.
हम्म. हम्म.
आणि आता मनोज जरांगे पाटील यांची जी सगळे सोयरे सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण द्या असं जी काही मागणी, हैदराबादचं गॅजेट, साताऱ्याचं गॅजेट लागू करा, ही जी काही मागणी त्यांची होती, काही ज्या काही आता सरसकट ओबीसी मध्ये मराठा समाजाला आपल्याला कायदेशीर अडचणी आहेत त्या देखील त्यांनी यावेळेस समजून घेतल्या.
हम्म. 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 पण मग वेगळं काय दिलं तुम्ही या खेपेला? म्हणजे जे तुम्ही दिलं तेच खरं तर आत्ता दिलं असं म्हणायला पाहिजे. म्हणजे सरसकट मागणी ते घेऊन आले होते ते दिली नाही, सगळे सोयरेची मागणी होती ती दिली नाही, मग खरं तर जे तुम्ही मागे दिलं तेच आहे.
आपलं पितृसत्ताक पद्धतीने आपण देतो. त्यामुळे सगळे सोयरे म्हणजे काय, ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, नातेवाईक, गणगोत, मग ज्यांच्याकडे जुनं कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचा आधार घेऊन जो प्रमाणपत्र मागेल कुणबी त्याला ते त्याचं व्हेरिफिकेशन.
हे तर तुमच्याच सरकारचे, म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री असतानाच हे झालं होतं, मग आता नवीन काय?
हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या नोंदी, त्यांचं म्हणणं ज्या नोंदी आणि जे काही त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये आहे ते लागू करा. आता हैदराबाद गॅझेटमध्ये एक कापू आणि कुणबी असे दोन उल्लेख आहेत. कापू म्हणजे शेतकरी आणि शेतकरी म्हणजे कुणबी. तर त्या ठिकाणी मी काय त्या आकडेवारीत जात नाहीये, परंतु आता जो जी आर आहे त्या जी आर मध्ये जो ॲफिडेव्हिट देईल की मी कुणबी आहे, त्यांनी जे काही लागणारे कागदपत्र आहेत ते द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, कुणाचं तरी पूर्वजांचं, आजोबांचं, खापर पंजोबा पंजोबा यांचं कुणाचं तरी किंवा गावातलं, कुळातलं असं एक कुणबी जी काही नोंद आहे ती त्याच्या आधारावर जी तीन सदस्यीय कमिटी जी आहे ही अगदी गाव पातळीवरची, प्रांत लेवलची नाही आहे, जिल्हाधिकारी लेवलची नाही, अगदी ग्रामपंचायत स्तरावरची, त्याच्यामध्ये महसूल, ग्रामपंचायत आणि कृषी अशा प्रकारची त्रिसदस्यीय कमिटी गठीत केली आहे. मग तो गावातल्या माणसांना ते लोक ओळखतात की बाबा याचा व्यवसाय काय, याची शेती व्यवसाय आहे का, परंपरा काय, राहणीमान काय, देवदेवक काय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचं व्हेरिफिकेशन करून त्यांना प्रमाणपत्र देणं म्हणजे हे कायद्यामध्ये आहे आणि ते पण सोप्या पद्धतीने, सुलभ पद्धतीने तो दाखला त्यांना मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा जी आर आम्ही काढला.
म्हणजे त्याच्यामुळे फायदा त्यांना सुलभ केलंय असंच एवढाच बदल आहे असं म्हटलं पाहिजे.
होणार. म्हणजे कुणबी प्रमाणपत्र त्यांना जे कायद्याने बंधनकारक आहे, ज्याची कुणबी नोंद आहे कुणाची तरी, तर हे देणं बंधनकारक आहे.
अजून सुलभ पद्धतीने
आणि त्यामुळे आमची भूमिका अगोदर पण एखाद्या समाजाला, मराठा समाजाला काही देत असताना ओबीसी समाजाचं काही कमी न करता, आरक्षण कमी न करता त्यांना जे आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, कोण ओबीसीचं कुठेही कमी न करता दिलं, ते टिकलेलं आहे. आणि म्हणून आमची भूमिका पहिल्यापासून सरकारची हीच आहे की म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी, अजितदादा आम्ही बसून चर्चा केली यावर आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचं नुकसान न करता, ओबीसीचं कुठेही आरक्षण कमी न करता हे हा जी आर हा कायद्याच्या चौकटीत बसवून नियमानुसार दिलेला आहे.
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की जे मराठा मराठे म्हणून राहतील त्यांना एस ई बी सी मधनं मिळत राहणार आणि जे आणि ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांना ओबीसी मधनं मिळेल.
हाय ना, एस सी बी सी दिला आहे. टिक कुणबी नोंदी ज्यांच्या सापडतील, हा कायदा आम्ही केलेला नाही, हा कायदा अगोदरपासूनचा आहे.
हा हा
त्यावेळेस कोण सरकार होतं का मी त्याच्यात जात नाही, परंतु हा कायदा जो आहे, नियम जो आहे, जे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया, त्याला दोन हजार नियम दोन हजार बारा तो जो त्या नियमाप्रमाणे हे कुणबी ज्याची नोंद असेल त्याला प्रमाणपत्र देणं गरजेचं
शिंदे साहेब, आपण फार बारकाईनं ह्याचा अभ्यास केला आहे, आपण त्यावेळेला सुद्धा बघितलं. एकंदरीत असे किती नोंदी अजून सापडतील असं वाटतंय? कारण ह्याच्यावरच ओबीसींचा आज जे स्वतःला ओबीसी म्हणतात आहेत त्यांच्या आरक्षणाचं काय होणार ही भीती जी काही आहे ही त्यांना जी आहे ती किती नोंदी सापडतील यावर अवलंबून आहे.
नाही. बघा, सरसकट मराठा ओबीसी मध्ये जी मागणी होती त्याच्यामुळे ओबीसीला
हम्म हम्म हो, भीती होती.
भीती होती,
हो.
ते काय केलेलं नाही.
हम्म
ते मनोज जरांगे पाटील यांनी कायदेशीर अडचण जी आहे ते समजून घेतलं, त्याच्यावर अभ्यास केला पाहिजे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत तेही समजून घेतलं त्यांनी. कारण शेवटी आपण काहीतरी हो म्हणायचं आणि ते कायद्याच्या चौकटीत उद्या टिकलं नाही, त्याला चॅलेंज झालं आणि मग ती कुठल्याही समाजाची फसवणूक आमचं सरकार कधी करणार नाही, केलंही नाही. त्यामुळे मला वाटतं जे नियमानुसार आहे ते कुणबी नोंद ते नियमानुसार त्या व्यक्तीला ते प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, हे कायद्यात आणि नियमात आहे.
शिंदे साहेब, तुमच्याकडे कुठली तरी नक्की जादूची कांडी आहे. त्याचं कारण हे आहे की तुम्ही मुख्यमंत्री असताना, तुम्ही आता उपमुख्यमंत्री असताना तुमच्यावर जरांगेंचं एवढं प्रेम आणि फडणवीसांवर तेव्हाही राग, आज तर राग राग अशी परिस्थिती आहे. हे इथे आहे, तिथे दिल्लीत सुद्धा भाजपच्या नेतृत्वाचं तुमच्यावर एवढं प्रेम, नक्की काय आहे हे सगळं?
बघा, खरं म्हणजे मी सगळं जे काही मुख्यमंत्री जरी होतो तरी सुद्धा मी जे काही निर्णय घेतले आम्ही एक टीम म्हणून घेतले. देवेंद्रजी, अगोदर आम्ही दोघंच होतो, नंतर अजितदादा आले आणि जे निर्णय आम्ही घेतले हे जनहिताचे, लोकाभिमुख निर्णय घेतले. जे अगोदरच्या सरकारने काही खोटे स्पीड ब्रेकर टाकले होते ते आम्ही काढून टाकले. मग ते विकासाचे प्रकल्प असतील, मेट्रो असेल, कारशेड असेल, नागपूर मुंबई balasaheb thackeray समृद्धी महामार्ग असेल, अटल सेतू असेल, कोस्टल हायवे असेल, अनेक प्रकल्प ते मी आता सांगत नाही. खूप प्रकल्प आपण मार्गी लावले, मग अगदी वेळेच्या अगोदर ते पूर्ण केले आणि टप्प्याटप्प्याने त्याचं आपण लोकार्पणही देखील मुंबईतलं, मुंबई एम एम आरमध्ये मेट्रोचे मोठे प्रकल्प आणि जे केलं ते आम्ही अगदी उघड्या मनाने केलं. कुठे काही म्हणजे हे ठेवलं नाही, त्याच्यामध्ये आडपडदा ठेवला नाही. आणि मी मुख्यमंत्री जरी होतो तरी कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो. आणि माझी ठीक आहे, आता मनोज जरांगे पाटील जे आंदोलनकर्ते आहेत त्यांनी समाजासाठी आंदोलन केलं, यापूर्वीही केलंय, आताही केलं आंदोलन. फक्त एवढंच आहे की मुख्यमंत्री हे संविधानिक पद आहे आणि मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात आणि कुठलं कोणी असू द्या, आपली संस्कृती आहे महाराष्ट्राची, आपली एक परंपरा आहे, सभ्यता आहे, त्याचं पालन सगळ्यांनी केलं पाहिजे.
पण मी उघडच विचारते की ते ज्या पद्धतीनं आपली स्तुती करतात आणि ज्या पद्धतीनं फडणवीसांवर टीका करतात त्यामुळे कुठंतरी त्यांनी तुम्हालाच संशयाच्या भोवऱ्यात अडकवलं असं तुम्हाला नाही वाटत का?
नाही, मी
म्हणजे जे राज ठाकरेंचं जे वक्तव्य होतं ते
बघा, मी कोण काय बोलतंय, कोण माझ्यावर संशय व्यक्त करतोय त्याची चिंता मी कधी करत नाही.
हा
माझं इंटेन्शन अगदी क्लिअर असतं. मी त्या अशा गोष्टींना कधी घाबरलो नाही, घाबरणारही नाही. आणि मी जे करतो ते लपून छपून नाही करत, अगदी उघडपणे करतो. जे या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, देशानेही पाहिलेलं आहे आणि जगातल्या अनेक देशांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे मी माझं काम लपून छपून नसतं. मी जे करतो मन मोकळेपणाने करतो. आणि असले हे सगळे जे काही कोण आरोप करतात ते त्याला मी उत्तर देण्याची आवश्यकताही मी मला वाटत नाही. आणि मी जे लोक लपून छपून काही लोक करतात असले धंदे मी करत नाही.
आपण किमान फडणवीसांच्या बाजूनं बोलायला समोर आला दादा, तर अजितदादा एकदम बॅकफूटवर दिसले या संपूर्ण प्रकरणात. काय कुठं होते दादा?
नाही नाही आम्ही आम्ही एकत्र बैठकीला होतो.
काय ह हा
या संपूर्ण प्रकरणावर, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही एकत्र निर्णय घेतला. मी होतो, मुख्यमंत्री होते, अजितदादा होते, त्यावेळेस आमचे मंत्रिमंडळ उपसमितीचे ते त्यांच्याबरोबर देखील विखे पाटील आणि त्यांची टीम, त्यांच्याशी चर्चा झाली. हे सगळे बारकावे देखील पाहिले. कायदेशीर आम्ही सल्लामसलत केली. ॲडव्होकेट जनरल असतील, यातले तज्ज्ञ असतील, हे सगळं जे काही जी आर काढताना हे सगळ्यांनी मिळून आम्ही विचार विनिमय करूनच निर्णय घेतलेला आहे, कारण शेवटी आम्ही जो निर्णय घेऊ तो टिकलाही पाहिजे.
हं, हं, हं.
सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे, कुणाची फसवणूकही होता कामा नये आणि कुणाचं नुकसानही होता कामा नये. ह्या सगळ्या बॅलन्स गोष्टी करूनच आम्हाला, त्यामुळे आम्ही बाहेर काय कोण म्हणतंय, काय चाललंय, कुठे काय चाललंय, कोण कुठे होतं, कोण मागे होतं, कोण पुढे होतं, याच्यावर काही नाही. आम्ही टीम म्हणून काम करतोय.
अ, एक तुमचा मित्र जो आम्हाला अनेक वर्षांपासून वाटत होते ते म्हणजे राज ठाकरे. ते आता उद्धव ठाकरेंबरोबर जा जाणार आहेत असं काहीसं चित्र दिसतंय. काय आहे म्हणजे ते असं त्यांनी दोन्ही बाजूचे दरवाजे उघडे ठेवलेत सध्या की ते गेलेच असं आहे?
राजकारणामध्ये कुणी कुणाबरोबर जाऊ शकतो, कुणी कुणाबरोबर युती करू शकतो, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. आमची महायुती आहे. महायुती आम्ही लोकसभा जिंकली, महायुतीने विधानसभा जिंकली, महायुती स्थानिक स्वराज्य संस्था जिंकणार, एवढं मला माहित आहे.
राज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबईचं काय होणार? मुंबईत काय होणार?
मुंबई महापालिका देखील महायुती जिंकणार, कारण मुंबईमध्ये आमचं सरकार आल्यानंतर, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर, मी देवेंद्रजी सुरुवातीला आम्ही जे निर्णय घेतले मुंबईसाठी, हे निर्णय आतापर्यंत कुणी घेतले नाहीत. मग रस्त्याचे असतील, सिवरेज ट्रीटमेंट प्लांटचे असतील, मुंबईतल्या सुविधा असतील, आरोग्य सुविधा असतील, मेट मुंबईतल्या मेट्रोची कामं असतील, मुंबईतल्या कारशेडचं काम असेल, इतर जे जे काही तुम्हाला मी सांगतो की मुंबईमध्ये खड्डेमुक्त मुंबई करण्याचा निर्धार आम्ही केला आणि त्याप्रमाणे दोन फेजमध्ये काम सुरू आहे. पुढच्या दीड दोन वर्षामध्ये तुम्हाला मुंबईत खड्डा सापडणार नाही. हे काम अगोदर व्हायला पाहिजे होतं. सिवरेज ट्रीटमेंट पा प्लॅन्ट नाही आहेत. आज प्रदूषित पाणी आपण समुद्रात सोडतोय गेले अनेक वर्ष. आम्ही निर्णय घेतला तो. balasaheb thackeray आपला दवाखाना वार्डा वार्डात केला आम्ही, प्रत्येक स्लमच्या बाजूला लोकांना सुविधा देतोय आम्ही. मुंबईमध्ये सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. एस आर एमध्ये रखडलेले प्रकल्प, म्हाडामध्ये रखडलेले प्रकल्प आम्ही क्लस्टरच्या माध्यमातून करतोय. मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय, त्याला पुन्हा मुंबईत आम्ही आणणार आहोत. मुंबई ही आर्थिक राजधानी आहे आणि मुंबई ही जगातले लोक मुंबईमध्ये येतात आणि म्हणून या मुंबईसाठी देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील आम्हाला मदत करतायत. ते देखील या राज्याच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या प्रत्येक अर्थसंकल्प.
मोदीजी राज्याला विकासासाठी त्यांचं योगदान मोठं आहे. एकदा तर आपले सहकार मंत्री, गृहमंत्री अमित शाह साहेबांनी या जेव्हा साखर कारखाने शेतकरी ऊस पिकवणार शेतकरी अडचणीत आला त्यावेळी दहा हजार कोटी बारा हजार कोटी इन्कम टॅक्सचे माफ केले त्यांनी. का का दिल्लीला जाऊ नये? दिल्लीला आम्ही म्हणजे आमच्या बाकी लोकांसारखं लपून छपून जात नाही आम्ही, आम्ही जातो उघडेपणाने.
हं. हं.
जे काय असतं ते सर्वांसमक्ष असतं.
हं. मी तुम्हाला अ, अ, काही नावं घेते शेवटी, तुम्हाला ते नावं ऐकून कुठला शब्द आठवतो हे सांगाल? अमित शहा
शब्द म्हणजे
म्हणजे तुम्ही त्यांना कसं डिस्क्राईब कराल?
हा ते म्हणजे ते एक चाणक्य म्हणूया आपण.
अच्छा. देवेंद्र फडणवीस,
माझे मित्र, सहकारी आणि पाच वर्षाचा त्यांना अनुभव आहे, एक विजन.
हं. अ, अजित पवार,
अजित पवार आपले एकदम रोखठोक चांगले मित्र आहेत ते. असं वाटतं कोणाला की बाबा अजित पवार काय आडमुठे आहेत का काय, नाही, ते एकदम तसा माणूस मोकळ्या मनाचा आहे.
उद्धव ठाकरे,
आता तुम्ही त्यांना विचारा.
राज ठाकरे
राज ठाकरे पण त्यांची आमची मैत्री आहे पूर्वी पेक्षा.
हं.
आता जे आता आम्ही जे दोन हजार बावीस नंतर किंवा पहिले अगोदरपासून त्यांचे संबंध आमचे चांगले आहेत, मैत्रीचे संबंध आहेत, काय नाही, ते अजूनही आहेत, मैत्री संबंध आहेत ना.
हं. अजूनही आहे. हां.
ते काय आम्ही त्यांच्याकडे जातो, ते आमच्याकडे येतात.
हं.
आणि सरकारमध्ये मी मुख्यमंत्री असताना ते अनेक वेळा आले, लोकांची कामं घेऊन आले आणि त्याची सोडवणुकी करण्या करण्याची संधी आम्हाला मिळाली.
हं. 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 अ, धन्यवाद शिंदे साहेब, आज आपण आलात आणि मला माहिती आहे की अजूनही आपल्याला बराच अ, अ, मोठा प्रवास आहे, ठाण्याला वेगवेगळ्या गणपतीला जायचंय, पण तरी वेळ काढून तुम्ही आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. आपले परत एकदा धन्यवाद.
धन्यवाद.
विजय.
धन्यवाद.